Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि सामूहिक उपोषणादरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव उपोषण करतायत. आज सहाव्या दिवशी मुंबईकडे कूच करण्याच्या घोषणा ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो सहाव्या दिवशी आंदोलनकर्त्याच्या उपोषणकर्त्याच्या भावना काय. आज सहावा दिवस आहे, काय प्रतिक्रिया?
आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. प्रशासननं, महाराष्ट्र शासननं आत्तापर्यंत जे उपोषणला बसलेत मराठा मावळे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, त्यांची तब्येत खालावली, ह्या मावळ्यांची खालावली, माता भगिनी उपोषणला बसल्या होत्या, त्यांची तब्येत खालावली. आत्तापर्यंत प्रशासनानं कुठलाही अधिकारी इकडं पाठवला नाही की दखलसुद्धा घेतली नाही. म्हणून मराठा मावळ्यांना व महाराष्ट्रातील तमाम मराठ्याला योद्धा पाहिजे म्हणून आम्ही निर्णय घेतलाय. आता मुंबई आम्ही गाठणार आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांना हे सगळे कालपासून विनंती करत आहात की उपोषण नको, मुंबईच आपली प्यारी, कारण हक्काची मराठ्याची मुंबई सोडून दादा तुम्ही उपोषण करू नका, अशी सर्व मावळ्यांची सर्व मराठ्याची मागणी. म्हणून तमाम आज मराठा मावळा सर्व महाराष्ट्रातून मराठे आज योद्ध्याला भेटा येणार आहेत आणि नक्कीच आम्ही मनोजदादा जे भूमिका घेतील त्याच्यामध्ये आम्ही आहोत आणि मनोजदादा नक्कीच आज डिक्लेअर करतील मुंबईची तारीख. आता मुंबई कशी जाम करायची ती मराठ्याच्या हातामध्ये आहे आणि त्यातले प्रश्न कसे सोडवायचे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या साहेबांच्या हातामध्ये आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांच्या आहे. आता मुंबई जाम केल्याशिवाय सुट्टी नाही, एवढं आम्ही या तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.
जे मुख्यमंत्री हे आहेत देवेंद्र फडणवीस, हे कुठेतरी मराठा जे आंदोलक होते मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत नाही असं वाटतंय. मुख्यमंत्री
हा, मुख्यमंत्री साहेबांनी आणखीन केल्याच नाहीत कुठल्याच मागण्या. जे शिंदे साहेब होते त्यांनी ज्या मागण्या होत्या मनोजदादांच्या त्याचा आम्ही फायदा पण घेत आहोत थोडेफार मराठा समाज. आणि बाकीच्या ज्या देवेंद्र फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की माझी सत्ता आल्यानंतर मी तुमचं पूर्ण ज्या मनोजदादांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करू, पण आता कदापि एक अधिकारी सुद्धा इकडं आलेला नाही, तर आमच्या मागण्या कशा पूर्ण होतील? सगळं दुर्लक्ष आहे.
उपोषण नको, मात्र मुंबईकडे कूच करायला पाहिजे.
मुंबईचं हे काय ठरवलंय, मावळ्यांनीच ठरवलंय. कालपासून तुमच्या माध्यमातून मी ऐकते, तुम्ही ऐकता, तुम्ही दाखवता, तर मीडियाचं खरंच आभार, कारण खरीच जी तळमळ आहे मराठा समाजाची तुम्ही ॲक्च्युली दाखवत आहात महाराष्ट्र शासन.
आणखीन निर्णय जो आहे तो दिला नाही.
आणखीन निर्णय दिला नाही, पण आम्ही पण त्यांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. मनोजदादाच्या शब्दाच्या पुढे आम्ही जाणार नाहोत. आम्ही शांततेत फक्त एवढं आहे की ही जी मराठ्यांचं जी मराठा वादळ जे आहे ना, ते फक्त दादा रोखू शकतात आणि त्यांच्या शब्दाच्या पुढे आम्ही जाणार नाहीत. काल रस्ता रोको आंदोलन करायचं असं सगळ्या महिलांनी ठरवलं होतं, पण तिथं देखील आम्ही जास्त गडबड घाई केली नाही की दादा म्हणले आपल्याला ह्याला वेगळं वळण द्यायचं नाही.
हा, त्यांच्या विरुद्ध आम्ही जात नाही.
पण ह्या फडणवीसांना काय वाटलंय
तिथं काही अडचण वगैरे निर्माण झाली पोलीस प्रशासनाच्या वगैरे माध्यमातून?
आम्ही नव्हतो, आम्ही नव्हतो.
तिकडलं आम्हाला काय माहीत नाही, आम्ही दादाच्या शब्दाच्या पुढे जात नाही.
हा, राईट.
पण ह्याचा फायदा सरकार घ्यायला लागले. त्यांना काय वाटायलंय की छ्या हे काय करू शकत नाही ती, पण एकदा जर मराठा खवळला तर परत मग ह्याचं गै केली जाणार नाही. त्याच्यामुळे सरकारने आणखीन बी आम्ही हात जोडून विनंती करतोय, आम्ही भीक मागत नाही, आम्ही कुणाच्या ताटातलं घेत नाही. आणि वेळ काढू सरकारनं 15 का 17 ही जाती आरक्षणामध्ये आमच्या नाकावर टिचून आरक्षणमध्ये घेतल्या आणि आम्ही एवढे संघर्ष करतोय, आमचे एवढे मावळे उपोषण करतात, आमचे दादा आज 1.5 वर्षापासून जीवाची बाजी लावतात, घरावर तुळशी पात्र ठेवलंय, लेकरांचा विचार नाही, घरच्यांचा फॅमिलीचा विचार नाही, तळमळ फक्त आमचा गोरगरिबा मराठा समाजासाठी आहे, श्रीमंतासाठी नाही. जे श्रीमंत होतं, ज्यांना ह्याच्यात राजकारण करायचं होतं ना, ते इथं आलेले नाहीत. जरी हा समाज थोडा जरी वाटत असला तरी ही कट्टर मावळा आहे, ही सरकारनं लक्षात घ्यावं. आणि हा मावळा कोणचा पण पाऊल उचलू शकतो आणि काही पण घडू शकतं, ह्याची दक्षता घ्यावी. आणखीन आम्ही तुम्हाला गोडीत सांगतो की आमच्या हक्काचं आरक्षण द्या, तुम्ही तुमच्या राजकारणासाठी आमच्या आरक्षणाचं जे वाटप केले ना, ते आरक्षण आम्हाला पाहिजे.
काय तुम्हाला काय वाटतं, मुंबईकडेच कूच करायला पाहिजे?
तुमच्या माध्यमातून एक मला सांगायचंय, थांबा, तुमच्या माध्यमातून एक मला सांगायचंय, आदरणीय अजितदादा पवार साहेब, आता मी येताना त्यांची गाडी मी पाहिली, बीडमध्ये दाखल झालेत सकाळी 8:30ला कलेक्टर ऑफिसला, मी स्वतः पाहिलं, मी इकडे येत असताना त्यांना पाहिलं.
हो.
तर माझी विनंती आहे अजितदादांना की हे मावळे जे आहेत ते तुमचेच आहेत, मराठा म्हणून नाही तर तुमच्या पक्षाने कुणी काम करत असेल, तुमच्या शब्दाच्या बाहेर नाहीत बरेचसे मावळे. तर माझं अशी विनंती आहे अजितदादांना, नाही नाही, अजितदादांना मी स्वतः मावळ्याच्या माध्यमातून विनंती करते, बरेच बेहाल झालेत उपोषण, योद्धा आमचा तसा पडलेला आहे.
निरोप वगैरे आलाय दादा?
तर अजितदादा मराठा म्हणून नाही, तर अजितदादांनी ह्या मावळ्यांची दखल घेण्यासाठी, त्यांनी पाहणी करण्यासाठी बीडहून इथं आले तर आम्हाला खरंच चांगलं वाटेल.
आमच्या भावना आम्ही तिथं त्यांच्या.
मुंबईकडे कूच करावं हा निर्णयच योग्य राहील?
आता इथं आलेला प्रत्येक जे मावळा आहे, जे उपोषण करता असेल किंवा
बरेच जण म्हणतायत की दादांनी उपोषण करू नये, त्यांची तब्येत व्यवस्थित नाही राहत नाही, मुंबईकडे कूच करायला.
मुंबईकडे कूच करायला जोपर्यंत दादा आम्हाला आदेश देत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही. एकदा जर ते म्हणले तर आम्ही नक्की मुंबईला कूच करू. पण तुमच्या सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून मी एक गोष्ट सांगू इच्छितो की जे म्हणतात की हे लोक कमी आहेत, हे प्रत्येक जिल्ह्यातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माणूस आलेला निष्ठावंत आहे, मावळा आहे की हे स्वतःचा जीवसुद्धा देऊ शकतो, तर कोणाचा जीव घेऊही शकते इथं आलेला प्रत्येक मावळा. हा, त्यासाठी एक गोष्ट अजून एक गोष्ट सांगतो. हा इथून गेल्यावर जर पाटलाने एकदा सांगितलं मुंबईला जायचं आहे तर जिल्ह्यातलं गाव न गाव आणि घर न घर आणि गल्ली न गल्ली आम्ही पिंजून काढणार आणि पहिल्यापेक्षा डबल ताकदीनं तेवढ्याच मोठ्या उमेदीनं आम्ही मुंबई कूच करूता. आणि हे नंतर आलेलं वादळ शिंदे साहेबाला तरी वाशीपर्यंत रोखता आलं, परंतु फडणवीस साहेबाला हे अजिबात वादळ रोखता येणार नाही. हे माझा कडक त्यांना तुमच्या माध्यमातून इशारा आहे. आणि फडणवीस साहेब, तुमच्यावर अजून तरी मराठ्यांनी विश्वास ठेवलेला आहे की तुम्ही ते करू शकता आणि तुम्ही ते करायला पाहिजे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर सहाव्या दिवशी जे आहे ते या उपोषणकर्त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. मात्र आज मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेणार याकडे मात्र आता सर्वांचंच लक्ष लागले. कॅमेरामॅन सूर्य दुजमडी, अंतरवाली सराटी.